कल्याण शहरातील लाल चौकी येथील शारदा मंदिर संस्थेच्या शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेत काल कल्याण बाजारपेठ पोलीस स्टेशन यांच्या वतीने इयत्ता पाचवी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना सुरक्षितता कशी ठेवावी याबाबत मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी कल्याण बाजार पोलीस ठाणे येथील अधिकारी उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना अत्यंत मोलाचे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी शारदा मंदिर संस्थेचे कोषाध्यक्ष सुधाकर बोरसे, शारदा मंदिर हायस्कूल कल्याण शाळेच्या मुख्याध्यापिका वैशाली देशमुख, प्राथमिक विभागाचे मुख्याध्यापक पटवर्धन सर, माध्यमिक विभागाच्या पर्यवेक्षिका सुरेखा पाटील मॅडम तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आभार राजेंद्र चौधरी यांनी मानले. यावेळी पोलीस अधिकारी दुकळे, वाघ मॅडम आणि चव्हाण यांनी मुलांना सुरक्षितता कशी अबाधित राहावी यासाठी जनजागृती कशी ठेवावी याविषयी मोलाचे मार्गदर्शन केले. मुलांनी मोबाईलचा वापर शक्यतो कमीत कमी करावा असे यावेळी सांगण्यात आले. तसेच नेहमी दक्ष आणि सावध राहावे असे यावेळी मार्गदर्शन करण्यात आले. विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारचे रील काढण्याचा प्रयत्न करू नये, तसेच शाळेच्या बाहेर जाण्याचा प्रयत्न करू नये. नेहमी खबरदारी ठेवावी. बाहेर एखादी व्यक्ती अनोळखी आपल्याला आढळली तर त्याबाबतची माहिती शाळेला द्यावी. पोलीस हे सदैव आपल्या सुरक्षिततेसाठी आहेत असे यावेळी सांगण्यात आले. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Kalyan.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.